मुक्तिधाम समोर अपघातात मायलेकींसह जन्मापूर्वीच बाळाचाही दुर्दैवी मृत्यू. नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिरासमोरील रस्ता नेहमीच अतिक्रमण व वाहतुकीच्या कोंडीमुळे धोकादायक ठरतो. नागरिक रोजच जीव मुठीत धरून या रस्त्यावरून प्रवास करतात. अशाच या रस्त्यावर काल संध्याकाळी हृदयद्रावक अपघात घडला. आई व गरोदर मुलगी रस्ता ओलांडत असताना एक भरधाव ट्रकने त्यांना चिरडले. या भीषण अपघातात पन्नास वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्या गरोदर मुलीचा व बाळाचा देखील मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. स्थानिकांच्या माहितीनुसार बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणारा एम एच झिरो चार ई एल झिरो चार चार सहा या क्रमांकाचा ट्रक भरधाव वेगात येत होता. नियंत्रण सुटलेल्या या ट्रकने प्रथम होंडा सिटी कारला धडक दिली. त्यानंतर बाजूला उभ्या असलेल्या दोन रिक्षाही उडवल्या व रस्ता ओलांडणाऱ्या मायलेकींवर गाडी चढवली. जखमींना नागरिकांनी तत्काळ बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच सुनीता भीमराव वाघमारे वय वर्ष पन्नास यांनी जगाचा निरोप घेतला. या अपघातात त्यांची आठ महिन्यांची गरोदर असलेली मुलगी शीतल प्रेमचंद केदारे वय वर्ष सत्तावीस राहणार मखमलाबाद नाशिक हिला उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे शीतलचे बाळ दगावले आणि आज उपचारादरम्यान शीतलचाही मृत्यू झाला. शीतल ही आठ महिन्याची गरोदर होती. बाळंतपणासाठी ती माहेरी आलेली होती. अपघातानंतर नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अतिक्रमण व वाहतुकीच्या गोंधळामुळे निष्पाप मायलेकीला व जन्माला येण्यापूर्वीच बाळाचे प्राण गमवावे लागले. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. या अपघातामुळे संपूर्ण नाशिक रोड परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिक गायकवाड करत आहेत.
तानाजी लक्ष्मण खोळगे.
या काय झालं नेमकं? कसं
गाडी चालवत असताना मला मागं काहीच नाही दिसत समजलं ना, डायरेक्ट दणका बसला माझ्या पाठीमागे पाठीमागे या साईडला मध मधल्या साईडला खूप जोरात दणका बसले बघा बॉडीच्या, आणि मग मी उडून पडलो डायरेक्टली खाली. गाडी फिरल्या गेली आडवी त्याच्या पुढं, आणि पुढच्या रिक्षातल्या दोन बाया त्या खाली पडल्या, तर टायर खाली एक बाई होती.
रिक्षामध्ये होत्या का रि- त्या रस्ता क्रॉस करत होते?
रिक्षात होत्या, रिक्षा रिक्षात होत्या. पुढं पुढं जी पुढं एक रिक्षा होती तर ती पुढे निघून गेली जोरात, माझी आडवी फिरल्या गेली डायरेक्टली गाडी.
तुम्हाला कुठे दुखापत झाली?
मला एक खांद्याला मार लागलेला आहे, त्यानंतर डोक्याला लागलेला आहे, पाठीमागं
या अपघातामध्ये टोटल या
पायाला लागलेलं आहे.
अपघातामध्ये टोटल किती जण होते काही सांगू शकता?
नाही, आपल्या गाडीत कुणीच नव्हतं पॅसेंजर वगैरे कुणी नव्हतं.
तुम्ही काय करत होते? रिक्षा थांबवली?
थांबवलं नाही, चालू हळू चालूच होतं ते, चालत्या रिक्षामध्येच झालं.
चालत्या रिक्षामध्ये मार.